ठेवत नाही, डायरेक्ट डिलीट करते, चॅनल बंद पडेल किंवा मी एवढं मेहनत घेतलेली 3-4 वर्ष झाली.
आज आहे दत्त जयंती आणि आज मी पूजेपासूनच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. छान अशी पूजा केली. काल काही नाही मी साजरी केली दत्त जयंती, कारण आज 15 तारीख आणि आज दुपारपर्यंतची पौर्णिमा होती, त्यामुळे आजच मी दत्त जयंती साजरी केली. तर बघू शकताय छान अशी पूजा केली. आणि हा व्हिडिओ ताईनो जरा थोडासा लेट येतोय, नाहीतर तुम्ही म्हणसाल दत्त जयंती तर होऊन किती दिवस झाले तसं असं तसं, तर त्यामुळे म्हटलं आधी सांगावं. आणि खरंच खूप छान प्रसन्न वातावरण झालं होतं घरात, नैवेद्यसुद्धा दाखवलेलं. आणि माझ्याकडे काही दत्तगुरूंची मूर्ती नाही, त्यामुळे स्वामींच्याच मूर्तीला मी अभिषेक वगैरे जी काही सेवा आहे ती करून घेतलेली आहे. आणि स्वामींनासुद्धा छान असं वस्त्र घातलेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची पूजा नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओच्या शेवटी माझं जे काही Saree collection आहे, कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की तुझं Saree collection दाखव, ते सुद्धा शेअर करणार आहे, तर नक्की कंटिन्यू करा. आणि एका ताईची कमेंट आली की ताई तुझं मंदिर खूप छान आहे, पूर्ण असं दाखव. तर ह्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण असं मंदिर देवघर दाखवलेलं आहे, कारण त्या ताईंची अशी कमेंट आली ती मला सुद्धा बनवायचं आहे. तर तुम्हाला दिसलंच असेल आणि ह्याच्यात तर व्यवस्थित नसेल दिसलं तर एक आपल्या चॅनलवर व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, जेव्हा मी नवीन नवीन देवघर बनवलेलं तेव्हा त्याच्यात पूर्ण मी डिटेल्समध्ये असा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की एकदा चेक करा. तर इथंसुद्धा स्वामींना छान असा हार बनवलेला आहे आणि इथंसुद्धा छान अशी पूजा केलेली आहे.
हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami Samarth आणि सर्वांना दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर छान अशी पूजा सुद्धा करून घेतली, तुम्हाला दाखवलंच मी कशी पूजा केली काय. आपल्यापैकी काही ताईंच्या अशा कमेंट आलते की ताई तुझं Saree collection दाखव, आम्हाला बघायला आवडेल. तर तेच मी दाखवणार आहे, पण त्या अगोदर मी थोडं महत्त्वाचं बोलणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. साड्या दाखवायच्या अगोदर काही कमेंट्स आलेत, म्हणजे महत्त्वाच्याच म्हणायचं <laughs> कारण ती आपल्याला एवढं महत्त्व देऊन आपला व्हिडिओ बघतात, त्यासाठी म्हटलं थोडंसं बोलावं, कारण त्यांना अजून छान <laughs> कमेंट करायला म्हणजे प्रोत्साहित करूया त्यासाठी. तर कालचा व्हिडिओ मी जो शेअर केला, माझं डेली रुटीन म्हणजे फुल डेचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर केलं, कारण बऱ्याच वेळात ताईंच्या कमेंट आल्या की तुझं तू रुटीन फुल डेचं रुटीन दाखव, आम्हाला पण पाहायला आवडेल. आणि मी अगोदर पोस्टरसुद्धा टाकलेली, बघायला आवडेल का, तर खूप ताईंनी कमेंट केल्या, हो आम्हाला आवडेल, आम्ही त्याच व्हिडिओची वाट वगैरे बघतोय. तर ह्या कमेंट वाचून खरंच मला खूप छान वाटलं. तर म्हणून मी म्हटलं चला आज तोच व्हिडिओ शूट करायचा आणि तुमच्याबरोबर शेअर करायचा, आणि शेअरसुद्धा केला. आणि बऱ्याच ताईंनी म्हणजे खूप साऱ्या ताईंनी खूप छान कमेंट केल्या, त्यांना thank you so much. तुमचा सपोर्ट असाच कायम माझ्यासोबत असू द्या. आपले जे काही चांगले सबस्क्रायबर आहेत, छान छान कमेंट करतात, माझ्या व्हिडिओला लाईक करतात आणि <laughs> माझ्या व्हिडिओसुद्धा पाहतात आवडीने. तर आहेत एक दोघी, त्या
व्हिडिओ तर आवडीने बघतात बरं का. आता एक तुम्ही मला सांगा, जर आपल्याला तो व्हिडिओ आवडत नाही तर आपण कशाला बघायचा? दुसरे व्हिडिओ खूप सारे आहेत यूट्यूबमध्ये, आपल्याला दिवसभर बघितले तरी संपणार नाहीत एवढे व्हिडिओ आहेत. आणि आता खूप सारे यूट्यूबरसुद्धा झालेत. तर तुम्हीच सांगा मला, आपल्याला जर तो व्हिडिओ आवडत नाही तर आपण कशाला बघायचा? उगा आपला वेळ कशाला, एवढा अनमोल वेळ वाया कशाला घालवायचा, हे मी म्हणते. कारण पाठीमागच्या कमेंटमध्ये सुद्धा, व्हिडिओमध्ये सुद्धा त्या दोघींनी कमेंट केली आणि ती कमेंट काय मी माझ्या चॅनलवर ठेवत नाही. मला जर Negative Comment आली की ती माझ्या चॅनलवर मी अजिबात ठेवत नाही, डायरेक्ट डिलीट करते. आणि म्हणून तुम्ही कमेंट करून काही फायदा होणार नाही आणि मला माझ्यावरसुद्धा त्याचा काहीच परिणाम होणार नाही, कारण मला एवढी छान अशी यूट्यूब फॅमिली भेटलेली आहे, एवढे छान सबस्क्रायबर आहेत. आता लवकरच माझे 10K subscriber पण पूर्ण होतील. तर मी तुमच्या दोघींकडे का बघू आणि का तुमच्या दोघींच्या कमेंट मी माझ्या चॅनलवरती ठेवू? आणि अजून तुम्हाला कमेंट करायचे असेल ह्या व्हिडिओखाली तर नक्की करा, त्याचा परिणाम माझ्यावरती आणि माझ्या चॅनलवरती काहीच होणार नाही. तुम्हाला असं वाटत असेल हिला मी कमेंट अशा केल्या की हिचा चॅनल बंद पडेल किंवा तुमच्या दोघींमुळे मी एवढं मेहनत घेतलेली 3-4 वर्ष झाली, ती दोघींसाठी का मी वाया घालू एवढी मेहनत केलेली, आणि अजूनसुद्धा इथून पुढे मी मेहनत करणारच आहे. तुमचे खरंच धन्यवाद, कारण तुम्हाला जरी व्हिडिओ माझे आवडत नसेल तरीसुद्धा तुम्ही पाहताय आणि तुमचा वेळ वाया घालवताय, त्याबद्दल thank you. आणि कसं आहे, काय काय लोक आहे स्वतःच्या आयुष्यात काही करू शकत नाही, ते असे कमेंट करतात आणि दुसऱ्याला निगेटिव्ह किंवा कमी लेखतात. आणि मग तुम्ही एवढा हुशार आहे तर तुम्ही कशाला माझे व्हिडिओ बघताय, हेच मला त्यांना सांगायचं होतं, बाकी काही नाही. कारण आपण प्रगती करत असलो ना तर असे लोक आपल्याला हवेच असतात, कारण त्यामुळे आपण पुढे जातोच. त्यामुळे निंदकाचे घर असावे शेजारी, तर असं म्हटलं जातं. तर असं काही जास्त लक्ष देत नाही. आता तुम्ही म्हटलेला Saree collection दाखव, तर त्यापैकी काही बऱ्याचशा साड्या मी सिम्पल अशा आहेत त्या तुमच्यासोबत दाखवते. आणि ह्याच्या अगोदर पण मी Saree collection माझं शेअर केलं होतं, जे की माझ्या लग्नातल्या वगैरे साड्या त्या आहेत त्या मी दाखवले, त्यामुळे ते डबल डबल काही दाखवत नाही. पण आता जे काही डेली यूज सारख्या किंवा सिम्पल साड्या आहेत ते दाखवते. तर अगोदर मी आणि काही आता नवीन घेतलेल्या म्हणजे ह्या 5-6 महिन्यात घेतलेल्या ते सुद्धा दाखवते तुम्हाला. एक सांगायचं विसरूनच गेली मी. तर कालच्या व्हिडिओखाली एक ताईने कमेंट केली, छान केली बरं का, कारण मला आहे ना तुमच्याकडून शिकायला खूप आवडेल. जरी काही माझं चुकलं, कारण माझ्याकडून चुकत असणार, कारण मला माहीत आहे चुकतो तो माणूसच असतो. आणि त्यामुळे मी पण म्हणते बरं का, बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये मी सांगितले आहे, जरी काही माझं चुकलं असेल तर मला सांगा
असं कर तसं कर, असं बोल तसं बोल. तर मागच्या व्हिडिओखाली जे रुटीनचे शेअर केलं त्या व्हिडिओखाली एका ताईने कमेंट केली की तुझा एक शब्द म्हणजे कोणता तरी शब्द बऱ्याच वेळा झाले. तर कसं होतं माहिती आहे का, आपण व्हिडिओ शूट करायला बसलं, एडिटिंग करायला बसलं की आपल्याला सवय असते एक एक शब्द डबल डबल रिपीट बोलायची वगैरे, आणि मला खूप आहे. तर त्या ताईने ते सांगितलं आणि खरंच त्यांनी मला खूप छान समजून सांगितलं आणि त्यांची कमेंट मला खूप आवडली. आणि असं नाही की माझं सगळं बरोबर, माझं सगळं व्यवस्थित येते असं नाही, कारण प्रत्येक माणूस असतो चुकत असतो, त्या चुकीतूनच तो सुधरत असतो. त्यामुळे मला खूप छान वाटलं. त्या ताईंना मी सॉरी पण म्हटलं, कारण बऱ्याच वेळा रिपीट रिपीट शब्द आले, इरिटेटसुद्धा होतं. त्यामुळे तर त्या ताईंना सॉरी बोललं मी, कारण प्रयत्न करेन मी एक एक शब्द रिपीट होतोय ते बदलण्याचा. पण एडिटिंगच्या वेळेस आहे ना, एडिटिंग करायला बसले की आपण असं रोज कसं बोलतो तसंच मी बोलत असते, त्यामुळे <laughs> शब्द रिपीट होते, त्याबद्दल सॉरी ताईनं जरी तुम्हाला एडिटेड होत असेल तर. आणि जरी अजून माझ्या व्हिडिओमध्ये काही बदल करायचे असेल तर नक्की कमेंट करून सांगा, नक्कीच मी बदल करीन. तर चला आता साडी दाखवते. तर ही साडी आहे एकदम सिंपल अशी, हे कुठल्या ह्याच्यामध्ये आहे, ब्रासो सूतमध्ये आहे आणि खूप चोपून बसते, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितलीच. आणि ही साडी मला वाटते 1000 रुपयाची असेल. ह्याच्यावरतीचा ब्लाऊज असा आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलाच असेल. तर ही मी साडी मुलचंदमधून घेतली, जास्त करून मुलचंदमधूनच साड्या घेतल्यात मी, आणि ऑनलाईन वगैरे तर साडी नाही घेत, ड्रेस वगैरेच घेते, काही दुसरे प्रोडक्ट्स वगैरेच ऑनलाईन घेते, नाही तर साड्या वगैरे नाही. अजून मी एकदाच घेतलेली मला वाटते व्हाईट कलरची एकदा, नंतर मग साडी वगैरे मी नाही ऑर्डर करत. तर ही एक झाली. त्यानंतर ही पण बरेच दिवस झाले साडी घेऊन, ही पण सिंपल आणि सोबर आहे. म्हणजे ही साडी खूप स्वस्त आहे, फक्त 400 रुपयाची आहे. आणि असा कलर नव्हता माझ्याकडे, अजून एकदा पण नाही साडी वेअर केली, अजून ह्याला पिको फॉल पण नाही केलं. बघूया आता पिको फॉल केलं की मी साडी एखाद्या तरी व्हिडिओमध्ये दिसेलच. तर ही सगळ्यात स्वस्त साडी आहे आणि ही मी द्वारकादासमधून घेतलेली, अभिरुची मॉलच्या वरती द्वारकादास एक मोठं शोरूम आहे तिथून घेतलेली आणि खूप स्वस्त साडी पडली. ह्याच्यावरची डिझाईन आणि एकदम असं सूत सुद्धा खूप छान आहे. तर ही एक झाली. आणि ही सुद्धा मी मुलचंदमधूनच साडी घेतलेली आहे आणि ही कॉटनची साडी आहे. मला आहे 8 पदर कॉटनच्या साड्या आणि सर्वात आवडती म्हणजे पैठणी, ते सुद्धा तुम्हाला मी शेवटी दाखवणारच आहे. दोन आवडीच्या साड्या आहेत त्या, तर सर्वात आवडती साडी म्हणजे पैठणी. तर ही सुद्धा साडी मला वाटते फक्त 400 रुपयाची आहे आणि मी बऱ्याच वेळा घातली. ह्याला स्प्रेस वगैरे काही करायची गरज नाही, फक्त धुतलं की व्यवस्थित अशी घडी घालून ठेवायची, नंतर म्हणजे आपल्याला घालताना व्यवस्थित अशी चुरगाई जात नाही. आणि खूप छान ह्याचं सुद्धा सूत आहे.
तर ही बऱ्याच वेळा मी व्हिडिओमध्ये घातली होती, तुम्ही बघितली सुद्धा असेल. ही ब्लॅक कलरची साडी, ही सुद्धा एकदम सिंपल आहे, 700 का 600 रुपयाची आहे साडी. आणि अशा साड्या मी का घेते माहिती आहे का, गावाला वगैरे गेलं की घालाय बरं पडतात आणि अशा हलक्या फुलफुली साड्या काम करताना पण बरं पडतं, त्यासाठी मी ही साड्या घेतलेली. आणि मला वाटत होतं ब्लॅक कलर नाही छान दिसायचा, पण घातल्यानंतर छान दिसतोय. शॉपमधून घेतलेली आहे इथल्या जवळच्या. तर ही एक झाली, ही पण मी बऱ्याच वेळा घातली. या साडीबद्दल बऱ्याच ताईंनी विचारलं, तर ही साडी मी दिवाळीला लक्ष्मीपूजन दिवशी घातलेली आणि ही सुद्धा साडी मला खूप स्वस्त बसलेली आहे, फक्त 1000 रुपयाला. काय झालं होतं आमच्या बिल्डिंगमध्ये बऱ्याच बायकांना म्हटलं 9-10 साड्या घेतलेल्या आणि त्यामुळे त्यांनी आम्हाला ही साडी एवढी स्वस्त दिलती. कारण एक ही साडी घ्यायला गेलं ना 1800 2000 अशी आहे, कारण आता ही ट्रेंडिंगला आहे आणि पार्टीवेअर असल्यामुळे आता खूप महाग आहे, म्हणजे महागच असते ही साडी. पण आम्हाला सगळ्यांनी एकदम साड्या घेतल्या, 9-10 साड्या तर घेतल्याच असतील, त्यामुळे ही साडी आम्हाला स्वस्त भेटली. आणि पण मला एवढी पार्टीवेअर वगैरे साड्या का म्हणून काय माहीत आवडत नाहीत, मला जास्त करून पैठणीच आवडतात. तर ही पण एकदम सिंपल अशी साडी आहे. मी अजून ही साडी एकदाच वेअर केली, मला वाटते जेव्हा काय तर होतं कन्यापूजन होतं ना तेव्हाच मी हे वेअर केलती. तर ही पण साडी मला वाटते ही माझ्या मम्मीने साडी घेतलेली आहे आणि ही पण साडी अशी शॉपमधून घेतली, उलटी घडे घातले. तर अशी आहे साडी आणि खाली अशी डिझाईन आहे, अशी आरशाची अशी डिझाईन आहे आरशाची. ही पण मी साडी अशी दुकानातून घेतली, 500 का 600 रुपयाची होती. तर जास्त मी म्हणजे ज्या सारख्या घालण्यात आलेत आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघितले ते तेवढ्याच मी दाखवलेत, बाकीच्या लग्नाच्या वगैरे आहेत ना ती मी <laughs> बेडमध्ये ठेवलेत आणि त्यासुद्धा मी ह्याच्या अगोदर शेअर केलेत, त्यामुळे सारखं सारखं तेच दाखवायला नको म्हटलं. तर आणि सगळ्यात आवडीच्या एक राहिली आणि ही एक ऑर्गेन्झामधली, ही सुद्धा फक्त 500 रुपयाची साडी आहे. ही सुद्धा मी मुलचंदमधूनच घेतली, नाही म्हटलं तर वर्ष झालं असेल साडीला आणि मी एकदा दोनदा घातली, पण व्हिडिओमध्ये आहे की नाही काय एवढं लक्षात नाही. तर ही सुद्धा साडी खूप छान दिसते, असा पिंक कलर आहे आणि सावळ्या स्किन टोनवरती कसा पिंक कलर छान दिसतो. आणि शेवटी 2 साड्या दाखवते, ते मला खूप आवडतात आणि बऱ्याच ताईंना आवडलेत त्या साड्या. तर ही मी Home टूर करताना ही साडी वेअर केली तेव्हा बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या की ही साडी तुला खूप छान दिसते आणि हे घेताना असं वाटायचं हा खूप भडक कलर आहे आणि छान नाही दिसायचं, पण घातल्यानंतर खरंच खूप छान दिसतोय. येलो शेडमध्ये आहे आणि काठ असे रेड आहेत, म्हणजे हळदी कुंकाचा रंग आहे. तर ही साडीसुद्धा मी मुलचंदमधूनच घेतली. नाही म्हटलं तर ही साडी मला 2700 रुपयाला का 2600 रुपयाला अशी पडलेली आहे. आणि नाही म्हटलं तर दोन वेळा तर मी वेअर केली, पण अजून धुतली वगैरे नाही, कारण दोनदाच वेअर केली. आता एकदा म्हटलं ड्राय क्लीनला देऊन आपल्या व्यवस्थित अशी घडी घालून ठेवावी. तर ही एक साडीला पण नाही म्हटलं तर ती 2-3 वर्ष झालीच असतील. तर ही सुद्धा पैठणी आहे. ही जरा थोडीशी महागडी साडी आहे, नाही म्हटलं तर 3200 रुपयाची ही साडी आहे. कारण मी जास्त करून 1000, 1500 आणि सिंपल अशा साड्या तर 1000च्या रेंजमध्येच असतात, पण थोडंसं असं आता जास्त चांगली साडी घ्यायची म्हटलं तर पैसेसुद्धा चांगले लागतात, त्यामुळे तर ही साडी मला खूप आवडते आणि बऱ्याच वेळा मी वेअर केलेली आहे. असेच शॉपमधून घेतली ही साडी. तर असं होतं काही माझं Saree collection. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईबच्या शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.